नमस्कार, वंदे मातरम, भारत माता की जय. नुकत्याच झालेल्या राखी पौर्णिमा निमित्त Korpana तालुक्यातील व गडचांदूर मंडळातील 5000 महिलांनी आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना आपल्या तालुक्यातील 5000 लाडक्या बहिणींनी पोस्टाद्वारे राख्या पाठवून भाऊचं बहिणीचं नातं जोपासत तेच त्यालाच अनुसरून गडचांदूर शहरामध्ये 20 ऑगस्ट रोजी स्वर्गीय भाऊराव पाटील चटप आश्रमशाळेमध्ये दुपारी 3 वाजता आपले लाडके आमदार देवरावदादा भोंगळे स्वतः प्रत्यक्ष रक्षाबंधनाकरिता राखी बांधून घेण्याकरिता 5000 महिलांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. तरी गडचांदूर शहरातील व परिसरातील सर्व भगिनींना विनंती करतो की या कार्यक्रमास आपण आवर्जून उपस्थित राहावे आणि या रक्षाबंधनाला एक पवित्र भाऊ बहिणीचं नातं या ठिकाणी देवरावदादा करणार आहे आणि दादाच्या वतीने सर्व भगिनींना रक्षाबंधन निमित्त भेटवस्तूसुद्धा भेटणार आहे. तरी या रक्षाबंधन कार्यक्रमाचा भगिनींनी लाभ घ्यावा. धन्यवाद.